हाय फ्रेंड, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यात अगोदर श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत छान अशा साड्या, जी साडी आता खास करून कशासाठी जाईल ताई? खास करून आता दिवाळी येते आणि दिवाळीसाठी जाणार आहे. तुम्ही म्हणता ऑप्शन मागे साईबाबा आहेत. अगोदर साईबाबांचं दर्शन केलं, त्याच्यानंतर सुरुवात केली ती व्हिडिओ काढायला. तुमच्या सगळ्यांचं म्हणजे ऑप्शन येणार नाही आहे की ताई अशा मध्ये मध्ये का बोलतायत. तर ठीक आहे, आपल्याला ज्या देवाचं नाव आवडतं, जिथं भक्ती असते तिथं शक्ती असते, हे मी धरून चलते. तर साडी पाहताय मी ड्रेप केलेली खूप सुंदर अशी साडी असणार आहे, काठपदर साडी आणि खास करून जाणार आहे. आणि मराठमोळी छान असं गळ्यातलं घातलंय, अगदी सुंदर अशी साडी दिसणार आहे. आणि दिवाळी येते ताई, दिवाळीसाठी राणीताईंनी खूप छान अशी ऑफर ठेवली. ज्या ताई माझ्या ऑनलाईन साडी बुकिंग करतील, ऑनलाईन बुकिंग साडी करायची आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला येतोय, त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आहे, साडी ऑनलाईन बुक करायची आहे. आणि ज्या ताई साडी बुक करतील त्यांना साडीवरती एक स्कर्ट किंवा काहीतरी गिफ्ट नक्कीच भेटणार आहे. आणि गिफ्ट भेटल्यानंतर तुम्ही व्हिडिओसुद्धा अपलोड करायचे आहे, मला व्हिडिओ तयार करून व्हॉट्सअपला टाकायचे आहे. ताई सुंदर अशा साड्यांचं कलेक्शन आपल्याकडे आलेलं आहे, पाहून घेताय तुम्ही. पार्टीवेअर साड्या, जबरदस्त पार्टीवेअर साड्या असणार आहेत. आणि डेली यूज साडी, काठपदर साडी, भरपूर सारा स्टॉक असणार आहे. ही आहे मुन्या, ट्रिपलची मुन्या पैठणी. जास्त करून आपलीकडे नाही चालत ख-, खेड्या ठिकाणी, पण भरपूर जणी घेतात, असं काही नाही. डेलीवेअरचा पण माल आहे. आणि आता खास करून दिवाळी म्हटल्यावर डेली यूज साडी कोण घेणार नाहीये, कशी घेणार? काठपदर, मस्त अशी काठपदर साडी घेणार आहेत. तर ताई आपण पाहूया काठपदर साडीमध्ये कोणकोणते कलर असणार आहेत.
जाईल माझा.
तर आपण पाहतोय छान असा काठपदर साड्यांचा स्टॉक. ताई सुंदर अशी साडी पहा, मी ड्रेप केल्यानंतर काय सुंदर दिसते. आणि अशी साडी असेल आणि दिवाळीच्या नंतर आपण दुसऱ्या दिवशी काम काय करतो, पहिलं स्टेटस दुसरा दिवस पण जाऊन देत नाही. दिवाळीचं म्हणजे लक्ष्मीपूजन झालं आणि एक तासानंतर लगेच फोटो व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात होते ताई. तर खास करून सुंदर अशा साड्यांचा स्टॉक आलाय, काठपदर साडी पण आलेली आहे. तुम्ही म्हणता ताई इतके वेळ झालाय काठपदर काठपदर काठपदरच बोलताय तुम्ही, तर पाहिजे आपल्याला छान अशी साडी. पहिला कलर पाहून घ्यायचा जो मी ड्रेप केला, अवेलेबल आहे ताई, पटकन बुकिंग करायची किंवा व्हिजिट करायला यायचंय. पहिला कलर पाहताय तुम्ही, छान असा पोपटीमध्ये जातोय, स्काय ब्ल्यू ग्लेज असणार आहे साडीला, ऑल वर्क बुट्टी आहे.
पहा किती सुंदर साडी आहे, शालूपेक्षा भारी आणि सॉफ्ट साडी आहे. शालू घेतला तर एकदा ड्रेप करता येतो आणि फार वेट असतं. नवरी मुलगी सुद्धा किती महागा मोलाचे चाळीस चाळीस हजाराची साडी घेते, पण नंतर ड्रेप होत नाही, नेसली जात नाही, फंक्शन आलं तरी नको नको वाटते. तर पहा किती सुंदर साडी आहे, मस्त अशी साडी आणि तिच्यावरती ऑल वर्क बुट्टा दिसतो आपल्याला. साडी अगदी छान आहे. मी नेसले ना तर तो तुम्हाला समजलेच आहे, पाहून घ्या. आणि साडीमध्ये भरपूर व्हरायटी असतात बरं का ताई, भारी हलकं अशा व्हरायटी असतात, त्याच्यामुळे गैरसमज काढून टाकायचा. तिने इतक्या रुपयाचे आणले, हिने इतक्या रुपयाचे आणले, एकसारखे दिसणारे पाच माणसं तर या जगात आहेत. तसंच साड्यांचं पण असतं, अगदी सव्वाशे रुपयापासून तर अगदी पन्नास हजारापर्यंत एकच पॅटर्न तयार होतो ताई. आणि असं बोलत नाही राणीताई, अनुभवाने बोलते. तर पाहिजे आपल्याला छान अशी साडी राजनंदिनी, राजनंदिनी पैठणी पाहून घ्यायची. छान अशी राजनंदिनी पैठणी सुंदर अशी दिसणार आहे. पहिला कलर जाणार आहे राणी कलर. आपल्याला दुसरा कलर पाहायचा आहे, सुंदर असा बॉटल ग्रीन कलर. ज्या मैत्रिणींचा घ्यायचा राहिलाय ना, नुसता ग्रीन नाहीये, बॉटल ग्रीन आणि काळपट ग्रीन असणार आहे. असा काळपट ग्रीन ना कोणाला पण आवडतो बरं का. आणि अशी थोडी गोरी असेल ना तिला तर नादच खुळा दिसतो. तुम्ही गोरे असताल ना ताई, तुम्हाला भारी दिसणार. आणि जो पहिला राणी कलर होता ना तो थोडा सावळ्या लेडीज असतील तर त्यांना नादच खुळा दिसतो. असं काही नाही, कलर सुद्धा ठरवून असतात आणि खरंच छान दिसतात. हा कलर जाणार आहे जास्त गोरी लेडीज असेल तिला. खूप छान असा बॉटल ग्रीन कलर, साडीवरती ग्लेज आहे, फिरता कलर दिसणार आहे ताई, एकदम फिरता कलरची साडी दिसत आहे आपल्याला. तर आपण पाहणार आहोत राणी कलर. परत एकदा थोडं राणी डार्क वेगळा कलर आहे ताई. पहिला होता चेरी पिंक होता, हा राणी कलर आहे ताई. बॉर्डर पाहना काय नाद खुळा आहे. आणि याच्यावरती पाहताय तुम्ही छान असं बुट्ट्यामध्ये किती छान असं कलरचं विविंग आहे, कलरचं विणकाम आले. साडी अगदी सुंदर दिसते ताई. तर आपण पाहणार आहोत पेट्रोल ब्ल्यू कलर, एकदम सुंदर आणि उठाव कलर. पेट्रोल ब्ल्यू पण आहे, थोडासा चिंतामणी पण दिसतोय, अगदी मस्त दिसतोय कलर, छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर. ताई साडी हवी असेल ऑनलाईन बुकिंग करायची फर्स्ट मध्ये व्हिडिओ पाहिल्यानंतर, आणि व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करायचे, नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून नवीन नवीन साड्या बघायला भेटतील.
हा पा छान असा अबोली कलर, मस्त असा अबोली कलर. वाव, थोडा पिंकिश पण दिसतोय आणि अबोली पण आहे. हा पाहताय तुम्ही छान असा पोपटी कलर, मस्त असा पोपटी कलर असणार आहे. आणि सगळ्यांचा फेवरेट चिंतामणी कलर. हा कलर कोणत्याही लेडीजला एकदम भारी दिसतो. तर आजची व्हिडिओ एवढीच होती आणि आवडली असेल तर शेअर करायला विसरायचं नाहीये. छान अशी साडी दिसते, पहा किती भारी दिसते साडी. वाव, या मग खरेदीला. बाय.